विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे करणारा शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. डुग्गीपार पोलिसांची कारवाई. आरोपी शिक्षकाची भंडारा कारागृहात रवानगी. gondia जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहडीटोला येथील ग्रामविकास पूर्ण माध्यमिक सेमी अंग्रेजी शाळेत कार्यरत असलेल्या एका शिक्षकाने विद्यार्थिनीशी वारंवार अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली असून ही शाळा आदर्श शिक्षण संस्था सावरी, जिल्हा भंडारा यांच्याद्वारे खाजगी स्वरूपात चालवली जाते. या संदर्भात डुग्गीपार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शिक्षक शामराव रामाजी देशमुख, वय त्रेपन्न वर्ष, राहणारा कोहमारा याच्यावर भारतीय दंड संहितेचा कलम चौसष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर, एकशे एकाऐंशी तसेच बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो अंतर्गत कलम चार, सहा, बारा व बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम पंच्याहत्तर अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर शिक्षकाची वर्ष दोन हजार तेवीस पासून दोन हजार पंचवीस या कालावधीत शाळेतील विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन केल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणाची तक्रार चाइल्ड लाईन क्रमांक एक शून्य नऊ आठ वर करण्यात आली होती. त्यानंतर बाल न्याय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला. चौकशीचा आरोपीचे कृत्य स्पष्ट झाल्याने अठरा जुलै रोजी डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली. एकवीस जुलै रोजी आरोपीला न्यायालयात हजर केले असता आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून सध्या त्याचा मुक्काम भंडारा जिल्हा कारागृहात आहे. तर या प्रकरणी डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वरारे यांनी माध्यमाशी बोलताना जनतेला आवाहन केले की अशा प्रकारचे गंभीर गुन्हे घडल्यास नागरिकांनी कोणतीही भीती न बाळगता पोलिसांना माहिती द्यावी. अशा विकृत प्रकृतीचा व्यक्तींना कोणतीही सूट दिली जाणार नाही.